देगलूर शहरामध्ये आज ऐतिहासिक असं शमशानभूमी येथे एक लग्न सोहळा पार पडण्यात आला आणि त्याच्या आज आपण पाहू शकता की देगलूर शहरामध्ये देगलूर नगरीचे माजी नगरसेवक मुलायम शिरशेटवार, सुशीलकुमार देगलूरकर तसेच अन्य लोकांनी आज आपण विचारू की आज नेमकं हा प्रकरण काय सर, लग्न इथं लावायचं?
सार्वजनिक स्मशानभूमीमध्ये आज या ठिकाणी मी माझ्या पाहण्यामध्ये पहिल्यांदाच या ठिकाणी स्मशानभूमीमध्ये लग्न झालेलं आहे. आणि हा जो अ, समाज आहे मसनजोगी, हा समाज त्यांनी अ, प्रत्येक समाजाने जन्म त्यांचा जन्मच स्मशानभूमीमध्ये होत असते आणि लग्न पण सुद्धा स्मशानभूमी होत होत असते. आणि आज वेगळा वेगळा आगळा वेगळा कार्यक्रम या ठिकाणी आज स्मशानभूमीमध्ये घेण्यात आलेला आहे. आणि प- मी सांगू शकतो की हा अंधश्रद्धा निर्मूलनचा हा एक सुंदर उदाहरण आहे की आपण आपण म्हणतो की बाबा लग्न हा अ, मंगल कार्यालयामध्ये मोकळ्या जागेमध्ये आपण लावलं पाहिजे, पण आज ज्या देगलूर शहरामध्ये प्रथमतः आज अ, स्मशानभूमीमध्ये आज पहिल्यांदा लग्न ला लागलेलं आहे. आणि या ठिकाणी देगलूर शहरातील सर्व टीम या ठिकाणी आमचे न न- नगरसेवक असतील, उपाध्यक्ष असतील, अ, सर्व या ठिकाणी ज्या स्वच्छता जागरचे ज्या ग- ग- गेल्या तीन चार दिवसापासून या ठिकाणी काम करत आणि सर्व पत्रकार बंधू आणि देगलूर शहरातली सर्व लोकांनी या ठिकाणी जो या म- लक्ष्मीबाई जे म आणि सौ अ, लक्ष्मीबाई आणि चिरंजीव आकाश या दोघांचा विवाह या ठिकाणी झालेला आहे. या विवाह संपन्नामध्ये सर्व देगलूर शहरातील सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहे. मी नगराध्यक्ष या नात्यानं देगलूर देगलूर वासियाकडून त्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सुशीलकुमार देगलूरकर माजी नगरसेवक आपल्यासोबत. सुशीलकुमार, आगळा वेगळा कार्यक्रम देगलूर शहरामध्ये पहिल्यांदा झाला आहे. मुलीचे वडील आहेत का आता सध्या?
आताच ज्याप्रमाणे मोगलाजांना सिरसटवार यांनी सांगितलं की हा अंधश्रद्धा निर्मूलनाचा एक भाग आहे, त्याचप्रमाणे एका अशिक्षित सावित्रीबाई जी की या स्मशानभूमीची निगा राखते, याच काय आपल्या बौद्ध स्मशानभूमीची असो इथली असो, साफसफाईचं सुद्धा ती एकदम चांगल्या पद्धतीने काम करते. या अशिक्षित महिलेनं आज एक चांगला संदेश या ठिकाणी अ, दिलेला आहे की कोणतीही जागा शुभ वगैरे नसते, तर या पृथ्वीच शुभ आहे, असा एक चांगला संदेश देऊन त्यांच्या स्वतःच्या मुलीचं लग्न त्यांनी या स्मशानभूमीमध्ये थाटामाटात साजरा करून या देगलूरमध्ये तसेच या जनतेत एक चांगला संदेश त्यांनी दिलेला आहे असं मला वाटतं.
जसं की आपण पाहू शकता की आज आगळा वेगळा कार्यक्रमात संदेश आज देगलूर शहरामध्ये आज नवीन उपक्रम राबवण्यात आला आहे आणि देगलूर शहरामध्ये आज अ, वैकुंठधाम शमशानभूमी येथे लग्न सोहळा आज मोठ्या थाटामाटात पार पडण्यात आला. आज शमशानभूमी येथे थाटामाटात आज लग्न पार पडण्यात आलं. आपण पाहू शकतो की नवरी नवरदेव तसेच अ, पुजारी. काय नाव आपलं?
आकाश.
पूर्ण नाव?
हिरावार आकाश.
हिरावर आकाश. नवदेवा नवरीचं नाव आपण विचारू, काय नाव?
लक्ष्मी गोविंद कोंडापल्ली.
हे नवरी आणि नवरदेव आपसोबत जोडलेले आहेत. आपण पाहू शकता की देगलूर शहराच्या इतिहासात प्रथमच आज मोठ्या थाटामाटात अ, शमशानभूमीत ऐतिहासिक असं अ, लग्न इथं झालं आहे. काय सांगता इथं लग्न करण्याचं नेमकं?
त्यांना मराठी नाही येते.
इसमें शादी यहाँ कर यहाँ पर हुई क्या?
हाँ, जैसे कि यहाँ होना आपकी इच्छा थी क्या?
हाँ, तेलुगु तेलुगु. అంటే నా పెళ్ళాం ఈడనే ఉంటాను.
आ, तुम्हारे को मराठी येते? तुम्हाला इथं लग्न व्हायचं आता नेमकं लग्न मंडपात बोलावू शकता असं काय?
कारण आम्ही इथं स्मशानभूमीत राहतो आणि आमचा जन्म इथंच झाला आहे, म्हणून लग्न पण इथंच लावून देत आहे.
मम्मीचं लग्न बी इथं लग्न झालं.
माझ्या आई आईचं पण लग्न इथं झालेलं आहे स्मशानभूमीत आणि अ, हे खूप कौतुकाची गोष्ट आहे मला की माझं लग्न स्मशानभूमीत होत आहे.
आज देगलूर शहरामध्ये ऐतिहासिक लग्न आहे. काय वाटतं की एवढं देगलूर शहर आपला आशीर्वाद देण्यासाठी आज देगलूर शहरात आलेलं आहे तुमच्या?
हो, आलेला आहे. खूप भाग्यवान आहे मी की मला सगळ्यांचा आशीर्वाद भेटत आहे.
आपल्यासोबत टेलर साहेब टेलर साहेब आज सकाळपासून आपण या लग्न मंडपात आज अ, येतं तयारीने आज आणि नवरदेवाला आशीर्वाद देण्यासाठी आज देगलूर शहराचे असंख्य लोक आलेत. काय सांगाल त्याबद्दल?
फूलों की तरह महकती रहो.